तर चला, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नेटवर्क इश्यू आहे कदाचित. जी लाईव्हला बघताय फटाफट जॉईन व्हा. राम राम दीदी. राम राम रामजीत भैया, राम राम. हाय ताई. हॅलो महेश. हॅलो रामजीत भैया. हॅलो अनिकेत, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. जय श्रीराम, जय श्रीराम. काय म्हणतो महेश, कसा आहेस? अनिकेत कसा आहेस? ऊन येतंय तोंडावर. ओके, बोला, काय चालू आहे? सर्व व्यवस्थित आहे का? हो, ओळखलं ओळखलं महेश, ओळखलं मी. ॲक्च्युली माझ्या लक्षात नाही, बरेच दिवसानंतर लाईव्ह आली, त्याच्यामुळे त्या दिवशी लक्षात नव्हतं. नंतर मग माइंडमध्ये घेतलं सगळ्या गोष्टी आणि हळूहळू हळूहळू लक्षात आलं मग. मी पण मस्त आणि मजेतच आहे. मी पण छान, तुम्ही पण? मी पण एकदम मस्त आहे. तुम्ही सांगा सर्वजण, काय चालू आहे? म्हटलं लक्षात आहे की विसरून गेले मला, म्हणून म्हटलं चला लाईव्हला येऊन बघूया, कळेल तरी नेमकं काय आहे. तर व्हिडिओ तर तुम्ही बघत नाही, कमेंट्स तर येत नाही आजकाल तुमच्या, दिसतंय मला सगळं, पण मी बोलत नाही. ठीक आहे, ज्याची त्याची लाईफ, ज्याची त्याची इच्छा आहे, ज्याला बघायचं असेल ते बघतील, नसेल बघायचं नाही बघणार, है ना? ओके, काय म्हणतात अजून? काय चाललंय महेश तुझं? गावी वगैरे गेलेला की काय आता? ताईला कसं विसरणार? येस, आता दिवाळीमध्ये गेला असेल ना गावी की नाही? ओके. अनिकेत, तू सांग, काय म्हणतो अजून? यार, नेटवर्क इश्यू आहे का? मी दिसते का सर्वांना? ओके, अजून काय म्हणतात बोला. ॲक्च्युली मला ना वेळच मिळत नाही लाईव्हला यायला. म्हणजे वेळ जरी असला तरी इच्छा होत नाही कधी कधी, असं होऊन जात आहे.
नेटवर्क इश्यू आहे का? मला दिसतच नाही लाईव्हला आहे की नाही आहे कोणी. ओके, गाडी चालती ना व्यवस्थित? नवीन आहे तर चालतच असेल ना व्यवस्थित? गावी वगैरे नेली होती की काय गाडी इथेच असती? ओके, काम असेल तर काही प्रॉब्लेम नाही महेश, नंतर बोल. माझं काय, मी आले थोड्या वेळ. विजय दादांचा मेसेज होता, येत नाही येत नाही म्हणून आली. हॅलो गोकुल दादा, स्वागत आहे तुमचं. वाटलंच मला लाईक तुम्ही आल्याबरोबर तुम्ही पहिले ना एक मेसेज करता आणि ना लाईव्हला लाईक करता, मला खूप छान वाटतं. स्वागत आहे तुमचं. कशी आहे तब्येत पाणी, ठीक आहे का? अच्छा, ओके महेश. आणखीन काय म्हणतात गोकुल दादा? गाडी गावालाच घेतली. अच्छा, ओके. हां, मला तेव्हा आपला विषय झालेला ना, तर मग गावामधूनच घेतली असं. Okay, 5 number like done. Okay Amit दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. कसे आहात? तब्येत पाणी ठीक आहे? लाईव्हला लाईक करत चला आणि कंजूसी नका दाखवू आणि मेसेज पण फटाफट करा, नाहीतर बोर होतं मला. सोनलताई कशा आहात? मी मस्त. अमित दादा तुम्ही कसे आहात? खूप दिवसानंतर म्हटलं चला तुमची आठवण आली सर्वांची तर लाईव्ह घेऊया म्हटलं, नाहीतर मलाही बोर होतं मग.
ओके. आम्ही ठीक, ठीकच राहा. त्या दिवशी जळगावला आलतो ताई मी. अरे बापरे! केव्हा आलेला महेश? मी लाईव्ह नसताना आला असेल तू. चहा झाला का? नाही नाही अमित दादा, सध्या चहा बंद केली आहे. चहा फक्त एकच टाइम सकाळी. संध्याकाळची चहाला थोडा ब्रेक लावलाय. तुमचा झाला का सर्वांचा चहा वगैरे? चहाचा तर टाइम झालेलाच आहे 4 वाजता. ओके. 1 तारखेला आलेला का? अरे बापरे! हां, मी लाईव्ह नव्हती वाटतं तेव्हा. आणखीन बोला, काय म्हणतात अमित दादा? चला कमेंट्स करत चला फटाफट, म्हणजे बोलायचं कळतं, नाही तर मला कळतच नाही काय बोलायचं, बोर होतं नुसतं. 4 दिवस होतो ताई मी. अरे बापरे! 4 दिवस होता. कुठे होता आणि जळगावमध्ये? हो अमित दादा, खूप जास्त थंडी आहे आमच्याकडे. 2 दिवस झाले खूप जास्त थंडी वाजते. अजून तर म्हणजे नोव्हेंबर स्टार्टच झालाय तर एवढी थंडी आहे. अजून माहिती नाही आता पुढे काय होईल. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 3 महिने तरी खूप जास्त थंडी पडणार आहे वाटतं. तुमच्या इकडे आहे का थंडी वगैरे? तर सगळीकडेच असते म्हणा. पण जसं खेड्यांमध्ये किंवा मग थोडंसं अशा एरियामध्ये ना जिथे झाडं झुडपं जास्त आहे तिथे जास्त जाणवते आणि आमच्या इथे झाडं झुडपं खूप येतात, जास्तच जाणवते. आमच्या इकडे पण भरपूर थंडी आहे. ओके होत आहे मित्राच्या गावाला. ओके. आणखीन बोला आता. विचार तर करते यार रोज लाईव्ह येईल, थोडासा वेळ काढेल, पण काय माहिती वेळच नाही. म्हणजे कामं करता करता वेळ होऊन जातो आणि नंतर इच्छाच होत नाही. ओके. काय म्हणतात अजून बोला. जे नवीन जुडताय ते लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या इकडे लई थंडी आहे बापरे. हॅलो क्रिश.
सुनील दादा कुठे गायब आहे? बस झाली होती कुठेतरी मधामधातून गायब. अरे इच्छाच होत नाही आता, खरं सांगते ना, म्हणजे मला वेळही नाही मिळत आणि रिकामी असली की इच्छाही नाही होते. काय माहिती काय झालंय तर. हॅलो, 9 नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद. सुनील दादा काय चाललंय? तब्येत पाणी ठीक आहे सगळी? सर्वजण ठीक आहे घरी? आणि असं होऊन जातं ना, भरपूर दिवस लाईव्ह नाही आल्यामुळे ना बरेचसे लोकांची नावं गावं विसरून गेली आहे मी. येस, तुम्हाला नाही विसरली मी, मी स्वतःलाच विसरून गेलेली आहे असं आहे. हो आहे ठीक सर्व. अनिकेत दादा चहा वगैरे नाही झाला? चहा वगैरे घेत नाही सध्या. चहा घ्या म्हणजे बरं वाटेल. <laughs> ओके. ताई फोन, हां, येस. फोन बघायलाही टाईम नाही. खरं म्हटलात तू. माझ्याकडे खरंच नसतो टाईम. म्हणजे सकाळी उठा मॉर्निंगमध्ये. मला तर ॲक्च्युली मॉर्निंग रुटीन वगैरे तुमच्यासोबत मिनी मिनी ब्लॉग शूट करायचे होते. पण काय करू यार, सकाळी उठले की त्यांचं टिफिन वगैरे ती धावपळ असती. ते गेले की मग आपलं घरामधलं मुलींचं, अशामध्ये माझा वेळ जातोय. जय हिंद, जय महाराष्ट्र देवीजी. तुमच्या लाईव्हला लाईक केलं आहे. ओके ओके नंदन, नंदन दादा, okay, thank you so much. नवीन असाल तर लाईव्हला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओही बघत चला. फक्त लाईव्हला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब नाही करायचं, तर व्हिडिओही बघायचे. फुल सपोर्ट हवा आहे तुमचा. तर आणि एक मराठी मुलीला पुढे नेण्यासाठी थोडासा प्रयत्न करा. 7ला जातो आणि 5ला येतो. अच्छा, ओके महेश, ओके. चंद्रावर डाग आहे, सूर्यावर आग आहे. तुमच्या चेहऱ्यावर जो राग येतो तोच तर महाराष्ट्राचा प्रेमाचा एक भाग आहे, आणखीन काय नाही. Oh my God, thank you so much. खूप छान, खूप छान, टाळ्या. <laughs> खूप आठवण आली होती, फोन करणार होतो तुला पण फोन नंबर नव्हता. अरे रे रे, <laughs> अरे बापले, सुनील दादा असं आहे का? कैसे हो आप? सोनल, मैं अच्छी हूँ. जुनेद भैया आप कैसे हो? बहुत दिनों बाद. आप अच्छे हो?
आता आता जास्त आठवण काढायची गरज नाही सुनील दादा. आता मी रोज येण्याचा प्रयत्न करेल. मी रोज म्हणते बघा, मी परवा याच्या आधी पण लाईव्हला आलेली त्या दिवशी, तेव्हा पण मी हेच बोलली होती, खाना हो गया? हाँ जुनेद भैया, मेरा खाना कब से हो गया, आपका हो गया? तर मग मी विचार केला की लाईव्ह येते, बट ना काहीतरी नजर लागली म्हणा किंवा काय म्हणा, मला ना सोशल मीडियाकडनं माझं दुर्लक्ष होऊन गेलं आहे भरपूर. नाहीतर मला व्हिडिओ काढायला बघू शकता तुम्ही, मी मागे दिवाळीच्या परेडच्या आधीपासनं व्हिडिओही नाही काढले, लाईव्हही नाही आली. म्हणजे मला ना काय ते नजर लागल्यासारखंच वाटतंय काहीतरी, की मला ना असं रेडी होणं किंवा व्हिडिओ काढणं किंवा लाईव्ह येणं असं आवडतच नाही आहे. काय माहिती काय झालं आहे. लाईक कर दिया. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. पानी में पत्थर ना फेंको क्योंकि उसमें कोई भी सदा मुस्कुराहट रखो क्योंकि आपकी मुस्कुराहट देखकर ये पूरा हिंदुस्तान जीता है. यही तो म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र. नंदन नंदन दादा, ओके, छान, खूप छान, मस्त. Okay okay Mahesh, bye bye bye. नंतर वेळ मिळाला तर नक्की आणि व्हिडिओ बघत चल आणि कमेंट्स करत चल, म्हणजे मला कळेल की तुम्ही लोक माझे व्हिडिओ बघताय, कमेंट्स करताय. ओके, तर बाय महेश. ओके, अजून बोला, कोण आहे लाईव्हला? दिसत तर नाही आहे जास्त कोणी. ओके नंदन दादा बोला. फटाफट कमेंट्स करत चला, म्हणजे मला बोलायला छान वाटतं. नाहीतर मग किती वेळ तरी शांत बसा, शांत बसा. हाय, कसे आहात? मी मस्त शैलेश दादा, तुम्ही कसे आहात? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन जे असाल ते. काय चालू आहे शैलेश दादा, बोला. मस्त आहे. ओके, लाईव्हला मिस करता सर्वजण, मीही मिस करते, पण काय करणार. आता ना मला नजरच काढावं लागेल की मला जी सोशल मीडियाची नजर लागली आहे ना, की लाईव्हला न येणं, व्हिडिओ काढायची इच्छा न होणं, तर ते लवकरच खतम पाहिजे. म्हणजे मी डेली लाईव्ह पण आली पाहिजे आणि व्हिडिओसुद्धा शूट केले पाहिजे मी. ताई घोड़ों की मुझे समझ नहीं आया जुनेद भैया, आपने क्या बोला तर?
हाय वहिनी. हॅलो प्रवीण दादा. हॅलो, स्वागत आहे तुमचं. एक मराठी इंसान मराठी इंसान को सपोर्ट ना करे तो कैसे हो जाएगा? जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमच्या लाईव्हला लाईक केलं आहे आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. राम राम मंडळी, कसे काय? पुष्पराज झुकेगा नहीं. अरे वा, छान, खूप छान. तुम्ही काही लेखक आहात का? खूप छान छान लिहिताय. कुठून गेला? कुठून लाईव्ह आहे? कुठून लाईव्ह गेला? म्हणजे मला कळलं नाही ॲक्च्युली. प्रवीण दादा, मी आहे जळगावकर. तुम्ही असाल नवीन तर लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुम्ही आता सबस्क्राईब केलं का नंदन दादा? ॲक्च्युली तुम्ही पहिलेही आहात का की आता नवीन आहात? माझ्या लक्षात नाही ॲक्च्युली तुम्ही नवीन आहात की जुनेच आहात म्हणून, कारण की मलाही बराच 1-1.5 महिना गॅप झाला लाईव्हला, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचं नाव वगैरेही विसरून गेलेले आहे मी. येण्याच्या जागी आईसाहेब. नाही नाही, ठीक आहे, मला माहिती आहे चुकी होतातच लिहिताना, नो प्रॉब्लेम. नाही शैलेश दादा, चहा वगैरे नाही झाला. कुठून लाईव्ह घेता? ओके प्रवीण दादा, मी जळगावकर, खानदेशकर. शैलेश दादा, तुमचा झाला का चहा वगैरे? ॲक्च्युली मी चहा वगैरे बंद केलेला आहे संध्याकाळचा. म्हटलं पहिले सतत थंडी सुरू झाली आहे आणि चहा वगैरे आहे ते तर मग जास्त हेल्दी होणार, त्याच्यामुळे म्हटलं थोडं डाईटच करायला हवं. ओके प्रवीण दादा, नवीन असेल तर लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. आम्ही धुळेकर. अरे वा, छान, मग तर जवळच आहे धुळे. मागे फोटोमध्ये घोडे. हां, पुढे जुनेद दादा, पुढे. आम्ही खामगाव. अरे वा शैलेश दादा, तुम्ही तर माझ्या सासरवाडीचे आहात. आम्ही तर मागच्याच वर्षी खामगावला आलेलो. हाय गौरी, कशी आहेस गौरी? लाईक केलं बरं का, धन्यवाद धन्यवाद. सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओही बघा. हॅलो बालाजी दादा, हॅलो. काय म्हणते गौरी, कशी आहेस? मला तर प्रत्येक गावाचे नाव असं वाटते की श्री छत्रपती संभाजीनगर पाहिजेत. हा हो हो, मी तुमच्या चॅनलला आत्ताच जस्ट सबस्क्राईब केलं आहे. ओके, मी तेच म्हटलं नवीन नाव दिसतंय. तर स्वागत आहे तुमचं नंदन नंदन दादा माझ्या लाईव्हला आणि माझ्या यूट्यूब चॅनलला. आजपासून तुम्हीही जसे की हे दुसरेही माझी यूट्यूब फॅमिली आहात, तर तुम्हीही माझी यूट्यूब फॅमिलीच आहात आजपासनं.
ओके, बरं आहे. काय म्हणते गौरी? ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे तुमचं. कसे आहात? चला, येताय हा लाईव्हला. म्हणजे मला असं वाटलं विसरले की काय. उस्मान शेख दादा, माझं नाव सोनल आहे. स्वागत आहे तुमचं लाईव्हला. नवीन असाल तर लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओही बघत चला. मी ॲक्च्युली सोनाली कुलकर्णी ॲक्टरसोबत एवढा छान ब्लॉग बनवला आणि तुम्ही लोकांनी बघितला नाही. खरंच खूप म्हणजे आश्चर्य वाटतं मला की एवढा छान ब्लॉग बनवून सुद्धा. अक्का नमस्कार. नमस्कार मनोज दादा, स्वागत आहे. कुठल्या? मी जळगावकर, खानदेशकर. आणि तुम्ही कुठून आहात उस्मान दादा? मी जळगावकर, खानदेशकर. मी नवीन आहे. ओके मनोज दादा, नवीन आहात का तुम्ही? कारण की माझ्या लाईव्हला पण एक येता. मनोज दादा, तुम्ही तेच आहे, नवीन नाही आहे तुम्ही. ना मुझे चाय पीने का शौक था, ना शौक था, मुझे बस नज़र से नज़र मिलाने का शौक था. मेरी मुझे आपसे मिली जिने. मस्त, छान, एकदम छान. गेली होती का शेगावला? नाही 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 गो, शेगावला ॲक्च्युली जाणंच नाही झालं. जायचं जायचं म्हटलं पण दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये म्हणजे मम्मीकडे गेलेली मी थोडीशी, 4-5 दिवस तिकडेच होती. मग शेगावला काही जाणं झालंच नाही माझं. काय करतात तुम्ही? मी काय नाही, मी हाऊसवाईफ आहे, घरीच असते. लाईव्हला लाईक करा फटाफट, चॅनलला सबस्क्राईब करा. उस्मान दादा, मनोज दादा, अक्का लाईक पक्का. येस, मी तेच तर म्हटलं, तुम्ही नवीन नाही आहे मनोज दादा, तुम्ही जुनेच आहे. तुमचं जे हे वर्ड्स आहे ना, अक्का लाईक पक्का, ह्याच्यामुळे मी ओळखलं की तुम्ही जुनेच आहात म्हणून. ओके, आणखीन बोला. चला, लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला ज्यांना नवीन असाल त्यांनी. तुम्हाला भाऊ आहे का? नसेल तर मला भाऊ बनवणार का? उस्मान दादा, तुम्ही हा पुढचा विषय करताय की तुला भाऊ आहे का, मला भाऊ बनवणार का? जेव्हा तुम्ही लाईव्हला येता ना तेव्हाच तुम्ही माझे भाऊ होऊन गेलेले आहे. <laughs> म्हणून मला तुम्हाला बनवायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी झालात माझे भाऊ. <laughs> जेवण झालं का अक्का? हो मनोज दादा, माझं जेवण केव्हाच होऊन गेलं. 2, 1:30-2 वाजताच मी जेवण वगैरे करत असते. तुमचं झालं का? आपके शब्द एकदम बहुत मस्त है, इतने मस्त लगते हैं मुझे. आपकी बातचीत करने का स्टाइल बहुत पसंद आया है. मेरी नज़र ना लगे आपको, जैसे आप कहते हैं कि मुझे क्या पता किसी की. बाप रे बाप, एवढं लिहिता कसं काय यार तुम्ही लोक? ओके उस्मान दादा, तुम्ही भाऊच आहात माझे, म्हणून टेन्शन घेऊ नका. <laughs> माझ्या लाईव्हला आले की म्हणजे तुम्ही म्हणायच्या आधीच मी बोलून दिलंय तुम्हाला.
मला तुमचं बोलणं ना खूपच आवडलं. खूपच गोड बोलतात तुम्ही ताईसाहेब. धन्यवाद. मनापासून धन्यवाद खरंच तुमचा. माझं बोलणं, माझं वागणं, माझं हे तुम्हाला खूप छान आवडतं. मलाही फार जास्त तुम्ही कॉम्प्लिमेंट करता, त्यासाठी धन्यवाद. पण व्हिडिओ बघत चला यार. मला रडू येतं मग. मी एक तर सोनाली मॅमसोबत व्हिडिओ काढला. मला असं वाटलं की माझ्या लाँग व्हिडिओ खूप जास्त व्ह्यूज आले पाहिजे, पण तुम्ही लोकांनी तेवढा सपोर्ट नाही केला. असं नका करू. हॅलो दीपक दादा, हॅलो. माझी मुलगी आणि मी तुमचं लाईव्ह बघतोय. ओके, हाय तुमच्या मुलीला. मला नाव तर नाही माहिती, पण तिला सांगा तू हाय करते म्हणून तुला. ओके ओके यार, बोला अजून. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन आहे ते. हॅलो दीपक दादा, नवीन दिसताय. दीपक कदम I think नवीन आहात का? बोला, चला कमेंट्स करा फटाफट. लाईव्ह को लाईक करें, चॅनल को सबस्क्राईब करें. अरे बोला, कुठे गेले सर्व? नंदन दादा आता विचार करत काय लिहायचं, काय लिहायचं. ओके, एक मिनिट हा. कधी कधी नेटवर्क इश्यूमुळेही कमेंट्स थांबून जातात. मुलीचे नाव आफरीन आहे. हॅलो आफरीन, कशी आहेस? मराठी समजते ना तुला? ओके. आफरीन, मराठी समजते तुला? अच्छा तो हम चलते हैं, फिर मत कहना कि <laughs> मिलोगे आप भी. उसे याद करोगे तो नंदन को नज़रों के सामने पाओगे. इतनी इतनी प्रार्थना ईश्वर से करता हूँ कि आपके प्रति. हॅलो महेश दादा, हॅलो. ए चल री रे ना, नालायक आहे नालायक. अनिल काय हो शर्मा, चल निकल यहाँ से. ओके, फालतू लोकांना माझ्या लाईव्हमध्ये जागा नसते, मी डायरेक्ट त्यांना हे करते. अजून लहान आहे. ओके, <laughs> लहान आहे का? ओके ओके ओके, अजून काय म्हणतात? उस्मान दादा, कुठून आहात तुम्ही? कुठल्या गावाचे आहात?
ओके, बोला फटाफट, कमेंट्स करत चला यार. काय प्रॉब्लेम होती मधामधात काय माहिती, कमेंट्सच थांबून जाता डायरेक्टली. 3 वर्षाची आहे माझी मुलगी. अरे बापू, उस्मान दादा, खूप लहान आहे मग ती. <laughs> सातारा राजधानी. अच्छा, ओके. खूप लांब झालं सातारा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे छान छान कॉमेडी व्हिडिओ बघत चला. हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे, रंग सुनहरा, तेरी जाने तौबा तौबा रे. असं असं शोभतं का? ताई पण म्हणायचं आणि असले शेरो शायरी पण लिहायची. शोभता का असे सांगा मला. प्रतीक्षा कुठे गेली? हॅलो विशाल, खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर. प्रतीक्षा कुठे गेली? प्रतीक्षा गायब झाली ॲक्च्युली. कसा आहेस विशाल? काय चालू आहे? यार, यांचं घरांचं कामच बंद होत नाही. केव्हाचं कुटकुट कुटकुट चालू राहतं. बोला, चला, लाईव्हला लाईक करा. खूप दिवसानंतर आला विशाल, कुठे गायब झालेला? ताईला विसरला की काय म्हटलं? ओके, बोला, अजून काय म्हणतात? प्रतीक्षाची प्रतीक्षाच करत राहा तुम्ही लोक आता. ओके, चला कमेंट्स करा यार. किती हळूहळू कमेंट्स करता, लिहायला कंटाळा येतो. मी इथे बोलत बसते, मला बोलायला कंटाळा नाही येत का? ओके, बोला, चला.
ताई, तुमच्या यूट्यूबची ID काय आहे? माझं यूट्यूब चॅनल दिसत नाही का दादा? चॅनलला जाऊन बघा ना, दिसेल ना तुम्हाला. मराठमोळी MH90 आहे, बघा जाऊन. ॲक्च्युली मराठमोळी पुढे नाव वेगळं होतं, मग मी नाव चेंज केलं आता. शॉर्ट फॉर्म केलं थोडंसं. ओके, चला बोला आणखीन काय म्हणतात? दिसली का उस्मान दादा? ज्या माझ्या लाईव्हला आहे तिथे वरती बघा ना तुम्ही, माझं चॅनल आहे त्याच्यावर क्लिक करा, माझ्या चॅनलला पोचणार.